कशामुळं हे सर्व लोकांना त्या ठिकाणी माहीत आहे का गेली 2 महिन्यापासून हा जरांगे आंतरवालीत माशा मारीत बसला होता. त्याला कोणी विचारत नव्हतं, त्याला कोणी टीव्हीचं त्या ठिकाणी एखादा चॅनलवालासुद्धा त्या ठिकाणी जात नव्हतं, कारण 2 महिन्यापासून त्या ठिकाणी maharashtra मध्ये वेगवेगळी आंदोलनं चालू होती. विदर्भामध्ये बच्चू कडू साहेबांचं आंदोलन चालू होतं, अनेक ठिकाणी वेगवेगळे आंदोलनं चालू होते. मग हा मागं पडला होता सांदीला. मग सांदीला पडलेल्या माणसाला जर पुढं यायचं परत, कारण चॅनलवाला तिकडे काय आंतरवालीत फिराना, तिथं बसल्या बसल्या फक्त माशासारखा हानीत होता, म्हणून हा त्यांनी एक केलेला स्टंट आहे, हा मीडियाचा एक स्टंट आहे असं मला या निमित्ताने म्हणायचं. मग स्टंट करीत असताना maharashtra त फक्त त्याला कोणीच दिसत नाही. maharashtra त फक्त त्याला बीड जिल्ह्यातील मराठवाड्यातील फक्त आमचे नेते धनंजय मुंडे साहेबावर खालच्या भाषेत जाऊन टीका करायची. तुम्ही जर पाहिली असेल त्याची भाषा कशी आहे. अनेक नेत्याला, maharashtra तील मोठमोठ्या नेत्याला ज्यांनी 25-25 वर्ष 30-30 वर्ष आपलं राजकीय जीवन, सामाजिक जीवन या राज्यासाठी, या देशासाठी त्यांनी घातलेलं आहे, त्यांच्यावर पण एकदम खालच्या पातळीची टीका हा माणूस करतोय. टीका करत असताना तुम्ही पाहिले माननीय मुख्यमंत्र्याच्या पार कुठं कुठं त्यांनी टीका केली. मुख्यमंत्र्याची, माननीय maharashtra च्या मुख्यमंत्र्याचे पार शेवटपर्यंत कुठं बोललाय सगळ्या जनतेने पाहिलं. अजितदादावर त्या ठिकाणी बोलले, sharad pawar साहेबावर बोलतोय, धनंजय आपल्या त्या ठिकाणी छगन भुजबळ साहेबाची तर विचारायची सोय नाही, आणि आमच्या मुंडे साहेबावर, पंकजा ताईवर अनेक ठिकाणी त्या ठिकाणी वेगवेगळ्या खालच्या पातळीवर हा माणूस बोललाय. बोलत असताना या माणसाची पातळी तुम्ही त्या ठिकाणी पहा, अतिशय गलिच्छ शब्द आहेत. मग मला नेमकं आज या माध्यमाच्या द्वारे मी विनंती करतो, maharashtra चे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांना विनंती करतो का या जरांगेनं इथून पाठीमागच्या 2 वर्षाच्या कालखंडामध्ये अनेक नेत्यावर हल्ले त्या ठिकाणी घडवून आणलेले आहेत. त्याचा कधी तुम्ही खात्याच्या मार्फत तपास केलाय का? त्या ठिकाणी हाके साहेबावर हल्ला केला, त्या ठिकाणी वाघमारे साहेबावर हल्ला केला, अनेक ते करवीर नावाच्या माणसावर हल्ला केला, अनेक त्या ठिकाणी मुंबईत जाऊन धुडगूस घातला, नागपुरात जाऊन धुडगूस घातला, अनेक ठिकाणी ह्या माणसाने धुडगूस घातला. मग मला मुख्यमंत्री साहेबांना विनंती करायची का या लोकांनी जर या जरांगेने एवढं फूस लावून जर एवढे हल्ले केले असेल तर तुम्ही त्याच्या विरोधात काय कारवाई केली हे maharashtra च्या जनतेसमोर maharashtra च्या मुख्यमंत्र्यांनी सांगावं, अशी मी सर्वांच्या वतीनं आणि मीडियाच्या द्वारे हे जर आदरणीय मुख्यमंत्री साहेबांनी पाहिलं तर या विषयाकडे सुद्धा लक्ष देऊन गांभीर्यपूर्वक त्याच्यावर त्या ठिकाणी गुन्हा दाखल जरांगेवर झाला पाहिजे. या लोकांवर जे हल्ले झालेत याचा मास्टर माइंड हा मनोज जरांगे आहे असं मी या ठिकाणी तुम्हाला सांगतो.
नाही, मनोज जरांगेंनी जे आरोप केले ते आरोप नेमकं कशामुळे केलेले आहेत, काय वाटतं तुम्हाला, काय भूमिका आहे तुमची?
राजकीय स्टंट, मीडियाची स्टंट.